राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मते देशातील सर्व भाषा या राष्ट्रीय भाषा आहेत, असं वक्तव्य संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी केलं आहे. प्रत्येकाला त्याच्या मातृभाषेत प्राथमिक शिक्षण मिळालं पाहिजे, असंही आंबेकर यांनी म्हटलं. पहिलीपासून हिंदी शिकवण्याचा आणि राज्यात त्रिभाषा सूत्र लागू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर महायुती सरकारला विरोधामुळे माघार घ्यावी लागली. हिंदीच्या मुद्द्यावरून प्रचंड विरोध झाल्यानंतर सरकारने दोन्ही शासन निर्णय रद्द करण्याचा निर्णय घेतला. दक्षिणेत सुरू असलेला हिंदी विरोधाचे वारे महाराष्ट्रात आल्यानंतर सरकारने नरमाईची भूमिका घेतली. दुसरीकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. प्रत्येक भाषा ही राष्ट्रभाषा असल्याचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी म्हटलं. त्यामुळे आता या वक्तव्यावर RSSने महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या मतांपासून वेगळी भूमिका मांडली आहे. दरम्यान संघाने फडणवीस सरकारचे कान टोचले हे बरं केलं, अशी प्रतिक्रिया विरोधकांकडून उमटत आहे. अलीकडेच दिल्ली संघाच्या अखिल भारतीय प्रांत प्रचारकांची 3 दिवसाची बैठक झाली. त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी पत्रकार परिषदेत हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून भाष्य केलं. काही राज्यांमध्ये भाषेच्या मुद्द्यावरून विभाजन होत असल्याने त्या संदर्भात बैठकीत काही चर्चा झाली का, असा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर आंबेकर म्हणाले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची खूप आधीपासूनची भूमिका आहे की भारतातील सर्व भाषा या राष्ट्रीय भाषा आहेत. देशातील वेगवेगळ्या भागात राहणारे लोक तिथली भाषा, आपापली मातृभाषा बोलतात. त्यामुळे मुलांना प्राथमिक शिक्षण हे त्यांच्या मातृभाषेतच मिळालं पाहिजे असा आग्रह असतो. मातृभाषेत शिक्षण ही गोष्ट खूप आधीपासूनच ठरलेली आहे. दरम्यान RSSने भाषावादावर आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, संघ एनडीएत फायर इंजिनप्रमाणे काम करतो. त्यावरून त्यांनी सरकारचे कान टोचले ते बरं केलं. जितेंद्र आव्हाड असे सुद्धा म्हणाले की मुळात भाषा हा सगळ्यांचाच ममत्वाचा विषय आहे. हा प्रत्येकाच्या हृदयाजवळचा विषय आहे. एखादं मूल आईच्या उदरातून बाहेर पडतं तेव्हा सर्वप्रथम ते आपल्या आईची भाषा शिकतं. आपल्याला ठेच लागते तेव्हा आपण आई असंच बोलतो. मातृभाषेचं रक्ताशी नातं असतं. त्यामुळे हे सरकार उगाच मातृभाषेची मस्ती का करते हेच मला कळत नाही. सरकारला भाषेवरून लोकांमध्ये भांडणं लावायची खास सुटली आहे, ती बंद व्हायला हवी. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने त्यांचे कान टोचले ते बरं केलं. संजय राऊत यांनीही एक्सवर पोस्ट करत म्हटले की RSSने त्रिभाषा सूत्राचा विरोध केला आहे. RSSचे म्हणणे आहे की मातृभाषा सर्वश्रेष्ठ आहे आणि देशातील प्रत्येक भाषा ही राष्ट्रभाषा असावी, हेच योग्य आहे. आम्ही कधीच हिंदीचा एकमेव भाषा म्हणून विरोध केला नाही. आमचं इतकंच म्हणणं आहे की प्री स्कूलमध्ये लहान मुलावर हिंदी भाषेचा अतिरेक नको. तर एकीकडे RSS स्वतः हिंदीच्या अतिरेकावर आक्षेप घेत आहे आणि दुसरीकडे सरकारचं धोरण जनतेच्या भावना न समजून घेतल्यासारखं वाटतंय. मातृभाषा हे केवळ शिक्षणाचं माध्यम नसून ती संस्कृतीची ओळख असते आणि म्हणूनच भाषेच्या बाबतीत एक सूत्रता नव्हे तर समभाव महत्त्वाचा ठरतो. सरकारचं धोरण, संघाची भूमिका आणि जनतेचा सूर हे सगळं पुन्हा एकदा भाषावादाच्या केंद्रस्थानी आलंय. सरकारने त्रिभाषा सूत्राचा GR मागे घेतल्यानंतर डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या नेतृत्वाखाली त्रिभाषा विषय संदर्भात अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन केली आहे. आता पाहायचं एवढंच आहे की सगळ्या गोंधळातून सरकार योग्य धडा घेतं का?